कवयित्री बहिणाबाई यांच्या प्रतिमेचं पूजन करताना मान्यवर जो सशक्त सन्माननीय कुलगुरू महोदय, कुलसचिव महोदय, सन्माननीय गांगडे सर आणि सर्व प्रमुख अतिथींच्या वतीने दीप प्रज्वलन होत आहे. यासाठी सिनेटर माननीय प्रकुलगुरू महोदय प्राध्यापक एस डी इंगळे सर, माननीय कुलसचिव महोदय डॉक्टर विनोद पाटील सर, त्याचबरोबर सहाय्यक आयुक्त जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्राचे माननीय श्री संदीप गायकवाड सर, त्याचबरोबर माननीय वृषाली मॅडम भडके कौशल्य विकास अधिकारी यांचंही मी आजच्या या कार्यक्रमात हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माननीय सर्व नॅशनल मल्टीनॅशनल कंपनीचे प्रतिनिधी, विविध संस्थांचे प्रतिनिधी यांचं देखील मी विद्यापीठ आणि जिल्हा कौशल्य रोजगार विभागाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर या रोजगार मेळाव्यामध्ये आपण सर्व विद्यार्थी जे मोठ्या संख्येने उपस्थित आहात त्यांचंही मी या ठिकाणी मनस्वी स्वागत करतो. त्याचबरोबर कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठातील सर्व प्राधिकरणातील सर्व अधिकारी, प्राध्यापक, डायरेक्टर, विभाग प्रमुख, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांचं मी हार्दिक स्वागत.
कवयित्री बहिणाबाई विद्यापीठ आणि जिल्हा कौशल्य विभाग रोजगार मार्गदर्शन जे आहे गव्हर्नमेंटचं आमचं, त्यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी या रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. आणि मला खरं म्हणजे खूप आनंद होतो आहे की विद्यापीठ स्तरावर पहिल्यांदा असा रोजगार मेळावा शासन आणि विद्यापीठ यांनी संयुक्तिक असा मेळावा पहिल्यांदा या ठिकाणी केलेला आहे. या ठिकाणी येणाऱ्या लोकांची व्यवस्था विद्यापीठाने अतिशय उत्तम आणि चांगल्या पद्धतीने ठेवली आहे. नाश्त्यापासून जेवणापर्यंत त्यांची व्यवस्था या ठिकाणी ठेवलेली आहे. जवळपास छत्तीस कंपनी या ठिकाणी सहभागी झालेल्या आहेत आणि जवळपास साडेआठशे नऊशे मुलांची या ठिकाणी नोंदणी झालेली आहे. मला असं वाटतं अशा पद्धतीने जर हे मेळावे झाले तर खऱ्या अर्थाने नोकरदारांना त्या ठिकाणी कुठेतरी नोकरी करता येऊ शकते आणि त्यांच्यापर्यंत कंपन्या पोचल्या तर त्यांची जी फरफी फर फरफट होते, वेगवेगळ्या ठिकाणी स्वतः जायचं, भाडं थोडं खर्च करायचं आणि निराशा हातात आली की परत दुसऱ्या ठिकाणी कंपनी शोधायची, तिकडे जायचं, तर जो जाणारा वेळ तोही या ठिकाणी वाचवण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी एकाच जागी एवढ्या कंपन्या उपलब्ध करून दिल्यामुळे त्यांचा वेळही वाचलेला आहे आणि त्या माध्यमातून त्यांना एक चांगली संधी आज या ठिकाणी उपलब्ध झाली आहे. खरं म्हणजे मी शासनाच्या म्हणजे महाराष्ट्र सरकार असेल आणि मा केंद्र सरकार असेल ह्या माध्यमातून विद्यार्थ्यांना रोजगार उपलब्ध करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीचा सहभाग या ठिकाणी दिला गेला आहे आणि विद्यापीठाच्या मी या ठिकाणी खरोखर धन्यवाद व्यक्त करते की त्यांनी याच्या त्याच्यामध्ये त्याची तुमची या ठिकाणी व्यवस्था या ठिकाणी करून दिलेली.